मेष राशी. कुटुंबातील वडीलधाऱ्यांशी तुमचा समन्वय राहील. धार्मिक कार्यक्रमांमुळे सकारात्मक ऊर्जा मिळेल. तुम्ही व्यवहारिक पद्धतीने समस्या सोडवाल. विद्यार्थ्यांना शिक्षणात येणाऱ्या अडचणी दूर होतील. इतरांच्या गोष्टीत जास्त पडू नका. वृषभ राशी. आज तुम्हाला घराची साफसफाई करायला आवडेल. रुग्णांनी आज त्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. विरोधक तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न करतील. तुमच्या मनात अशांतता आणि संघर्ष निर्माण होईल. सासरच्यांशी संबंध थोडे बिघडू शकतात. मिथुन राशी. तुमच्या चांगल्या कामाचे तुम्हाला बक्षीस मिळू शकते. वैवाहिक संबंध खूप रोमॅन्टिक असू शकतात. तुम्हाला करिअर वाढीच्या उत्तम संधी मिळू शकतात. प्रलंबित असलेली कामे सुरू होण्याची शक्यता आहे. बांधकामाशी संबंधित लोकांचे उत्पन्न वाढेल. कर्क राशी. आज तुम्हाला दिवस शांततेत घालवायला आवडेल. आर्थिक दृष्टिकोनातून दिवस खूप चांगला आहे. धार्मिक कार्यावरील तुमचा विश्वास वाढेल. कौटुंबिक जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. घाईघाईत काम केल्याने तुमचे नुकसान होऊ शकते. सिंह राशी. व्यावसायिक प्रवासाला जाण्याची शक्यता आहे. तुमच्या प्रियकराला बऱ्याच दिवसांनी भेटाल. उच्च शिक्षणात तुम्हाला उत्कृष्ट निकाल मिळतील. तुमचे अधिकाऱ्यांशी चांगले संबंध असतील. तुमच्या विचारांना समाजात महत्त्व मिळेल. कन्या राशी. जवळच्या व्यक्ती तुमचा विश्वासघात करू शकतात. मालमत्तेच्या वादांमुळे तुम्ही थोडे चिंतेत असाल. आज कोणाशीही मोठा व्यवहार करू नका. हृदयरुग्णांनी औषधांची विशेष काळजी घ्यावी. वाहन चालविताना सावकाश चालवा. तूळ राशी. वैवाहिक संबंध खूप रोमॅन्टिक असतील. उत्पन्न वाढल्यामुळे तुमचा आत्मविश्वासही वाढेल. सरकारी नोकरी करणाऱ्यांना बढती मिळू शकते. भाऊ बहिणींच्या मदतीने कामे पूर्ण कराल. तुम्ही मित्रांसोबत मजामस्ती करू शकाल. वृश्चिक राशी. नवीन संपर्क निर्माण झाल्याने मन आनंदी होईल. मुलांना शिक्षणात चांगले निकाल मिळू शकतात. तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी एखादी खरेदी करू शकता. इतरांच्या बाबतीत अनावश्यकपणे अडकू नका. तुमच्या योजना कोणालाही सांगू नका. धनुराशी. वैवाहिक संबंध खूप गोड होतील. कामाच्या ठिकाणी तुमची कार्यशैली सुधारेल. तुम्ही पॉलिसीमध्ये मोठ्या प्रमाणात पैसे गुंतवू शकता. तुमच्या मनात दानधर्माची आवड निर्माण होईल. समाजात प्रसिद्धी मिळण्याची शक्यता आहे.
मकर राशी. अनावश्यक कामात पैसे वाया जाऊ शकतात. तुमच्या आईशी चांगले वागा. कामावर काही सहकारी तुमचा हेवा करू शकतात. तुम्हाला वैचारिकदृष्ट्या थोडेसे कमकुवत वाटेल. विरोधक तुम्हाला चिथावण्याचा प्रयत्न करू शकतात. कुंभ राशी. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व वाढेल. चांगली बातमी मिळाल्याने दिवस खूप चांगला जाईल. तुम्ही मित्रांसोबत करिअरबद्दल चर्चा कराल. खूप काम असूनही तुम्ही काम पूर्ण करू शकाल. तुमचा जोडीदार तुमच्या भावना समजून घेईल. मीन राशी. व्यवसायातील अडचणींवर तुम्हाला उपाय सापडतील. पालकांशी संबंध खूप चांगले राहतील. तुम्हाला घशात खवखव जाणवू शकते. कुटुंबातील तरुणांचा उत्साह पाहून आनंद होईल. पैसे कमवण्याचे वेगवेगळे मार्ग शोधू शकाल.